नमस्कार मित्रांनो, बघा आज काय भाजीचा बेत आहे तुम्हाला मस्तपैकी दाखवतो मित्रांनो. आज तुम्ही पण या आपल्या घरी जेवायला मित्रांनो. काय भाजी आहे आज? अग ग ग ग ग ग.
काय भाजी वय?
हा.
हिला ढोबळी मिरची म्हणतात बघ.
ढोबळी मिरची म्हणतात का?
ढोबळी.
हा हा हा. आज मसाला भरून तव्यात.
हा. कढईत करायची तव्यात तरी कवर पुरती माणसाला.
हा हा हा. सुकी पाहिजे पण.
होती सुकी बी होती.
हा, कारण म्हणजे हे होतंय ना, मागं काय केलंय मोहरं काय केलं ध्यानात राहून देतो.
हा. नाही तर काय, सुकी होती आणि बुकी होती.
आज मस्त झणझणीत सुकी मिरचीची भाजी करतो मित्रांनो.
हा. काय आता मसाला टाकते आणि भरून घेते लगेच.
हा. आज भरून घ्यायचा मसाला त्याच्या पोटामध्ये.
हा. त्याला धुवून काढावं लागेल ना बाहेर. धुवून काढते. धुवाच लागतंय. हे कुठून आणलाय ना मसाला.
हे मसाला कुठून आणला ते?
आता बोललं थोडी हळद टाकावा.
हा, म्हणजे खायला टेस्ट लागते ना हळद टाकून.
हा. थोडा मसाला बी टाकावा लागल.
हा हा हा.
गरम मसाला.
मसाला बी टाकलाय थोडा.
हा, मग चविष्ट नाही ना होत. त्या मसाल्यात सगळ्या गोष्टी असतात. नमक बी लागतेच ना.
थोडं. हा, मीठ पण लागतंय मित्रांनो थोडं चवीला.
हा. काय आता थोडं पाणी टाकते ना त्याला थोडं. त्याला मिळून कसं येईन रे, त्यात बसलं पाहिजे.
बसायला काय करते बसन त्याच्यातून.
असं मिळून नाही घेतलं कसं बसन का बसत?
बस येतात ना बघ आता, बस येतात लोकां.
मोकळं नसतं बसत. लोकाचं काय, थोडं असं बसवावंच लागेल त्याला. ठीक आहे, आता बंद ही करते, आता बसू दे.
हा, आता मस्त करताना दाखवतो मित्रांनो.
हा.
हो का मित्रांनो, आता कसं चाललंय हो का तुम्हाला दाखवतो भाजी कशी झणझणीत चालली. काय तेल टाकताय का आता?
तेल टाकावं लागतंय.
हा,
तेल नाही बिगर तेलाचं जमतंय का?
मस्त झणझणीतच आता. मिरचीला काय मसाला भरून आता एक ताटात घेतली.
हा.
निबार तडका द्यायचा जरा झणझणीत. ढोबळू बाय म्हणते त्याला, ढोबळू बाय.
हा.
ढोबळू मिरची म्हणते, ढोबळू. तुम्ही पण खायला मित्रांनो. लय मसाला भरला त्याच्यात, शेंगदाण्याचं कुटण, खोबऱ्याचं कुटण. कसं वाजते.
लय एकच नंबर क्वालिटीचं वाज होते आज.
मिरची ही. त्या मिरचीला मग काय तेलच लागतंय.
हा मग आता
बिगर तेलाचं होतंय का कोणतं?
नाही ना, वाफ वाफ द्यावं लागते मस्त.
तेल टाकावं लागतंय. हा.
मागून वटकन लावून धरून निघत होते.
काय लावलंय?
अंग तसं बघा कसं झणझणीत दिसतंय लगेच.
थोडं आता जास्त टाकते.
हा वाफ लावावं लागेल ना थोडं मित्रांनो, वाफ द्यावं लागेल, ताट झाकून ठेवावं लागेल.
हा.
म्हणजे वाफ आलं म्हणजे हे काय आता वापलं ते मस्त. अरे वा, वापरलं ते आता मित्रांनो.
मग होती वाप आल्यावर. वापलं ते.
वाफ झाली काय तयार आता?
हा, उतरली.
अग, ग, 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 ग. लय चार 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 वाजत आहे बाबा. मित्रांनो मिरची आहे, मिरची आहे.
ही मिरची आता.
लय भारी झाले, झणझणीत कार्यक्रम चाललाय.
हा ना.
तुम्ही पण खायला या मित्रांनो.
आता थोडं पाण्याची मावारी द्यावं लागेल.
हा थोडं पाणी टाकलं म्हणजे जरा वलसक मसाला.
हा, सगळा जीव एक होत नाही ना.
हा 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 मसाला शिजतो, मिरची पण शिजते.
हा, आता उतरताना जाऊ त्यांना.
हा मस्त थोडं सुक्की भाजी झाल्यासारखी होती आता मस्त.
हा, होत तर मग वापरू दे आता.
झाली काय भाजी आता?
हा,
हो का, सुक्की भाजी झाली बघा मित्रांनो.
झाले.
मिरची सुक्की झाली, सुक्की एकदम झणझणीतच झालं मित्रांनो. या तुम्ही पण खायला या, खाताना दाखवतो मित्रांनो कसं काय क्वालिटी. आता उतरायची भाजी मस्त झणझणीत चाललंय.
हा, ठीक आहे.
घ्या खाली हळूच. झाली बघा भाजी, हो का सुकी भाजी झाली आता.
झाले झाले.
One
झाकून टाका. चला मित्रांनो खाताना दाखवतो अजून. नमस्कार, आता हो का जेवायला या मित्रांनो. मस्त भाजीचं झणझणीत काम चाललंय. हिरव्या मिरचीचा ठेचा बी घेतो थोडासा. तुम्ही पण जेवायला या मित्रांनो. लय भारी भाजी झाली आज, एकच नंबर क्वालिटी. थोडं भाजीला हलवायला द्या इकडं मस्त. हो का भाजी दाखवा जरा जवळ, सुकी भाजी. भाजी हलवायला द्या इकडं.
हे का सुकी भाजी मित्रांनो, एकच नंबर क्वालिटी सुकी भाजी आज सुकी. हा मस्त क्वालिटीची झाकून ठेवतो. या भावांना जेवायला आता कसं काय क्वालिटीचं जेवण आहे बघा, मस्त चाललंय. वा, एकच नंबर झाले. चला मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा मित्रांनो कसा वाटतोय. लय झणझणीत माल झालाय, दिसतोय ना? चला मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये सांगायला विसरू नका मित्रांनो. चला मित्रांनो.